ए, तुला नाही येत, निघ तू हो बाहेर. काय मासं संपायचं नाही. दोस्ताऊ, जेवून बिवून झालाय हो आमचा आता. कधीतरी ह्या कातलावर जेव, नाहीतर तुम्ही कशाला बसता माहिती आहे. नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे 6:30 वाजता मी म्हणजे पप्पांनी झोपेतून उठवून आणले मला हा टेम्पो घेऊन, कारण आज आहे आमची लावणी आणि लावण्यासाठी माणसं घ्यायला आलो आहे बाहे गावामध्ये, रोहा तालुक्यातील. सो आता अर्धा तास झाला आहे, मी टेम्पोमध्येच आहे, माणसं येत आहेत हळूहळू. डोळे लाल झालेत, एक झोप काढायला लागेल कारण सकाळी 3ला झोपलेलो, परत एक झोप काढून शेतावर जावं लागेल लावणीसाठी. सो हा लावणीचा ब्लॉग कसा होतोय बघूया आपण आता.
हिरवे डोंगराला हिरवे डोंगराला वनवा लागला ग. पाणी नाही त्यात आलिया लागत आलियाला, पाणी नाही त्यात आलियाला ग, पाणी नाही त्यात आलिया लागत आलियाला, पाणी नाही त्यात आलियाला.
दोन मास झालं माझ्या भावाला ग गाई,
दोन मास झालं माझ्या भावाला गाई.
दोन मास दोन महिने, दोन मास दोन महिने,
अरे दोन मास दोन महिना, दोन मास दोन महिना,
दोन मास दोन महिने, दोन मास दोन महिने,
अरे दोन मास दोन महिना, दोन मास दोन महिना.
काय मासं संपायचं नाही, म्हणजे तुफान चालू आहे अजून.
मासं काय खपायचं नाही,
आम्ही कोण होतं, तू उतरलोस का मी? मी उतरू?
सात मास 7 महिना, 7 मास माझ्या भावाला ग गाई, नव मास नव महिन, नव मास नव महिने,
नव मास
दुसरा दुसरा होते.
संपला आता मास.
मासं संपलं, वल्गन पण गेली. अशी मजा असते आमच्या कोकणात लावणीला. हे गाणी गात गात लावणी लावतो. इग्नोर माय हेअर, कारण मी आंघोळ नाही गेले सकाळपासून. 6 वाजता उठून यांना घेऊन आलोय. खूप टाइम नंतर लावणी लावते, मजा येते. पाऊस पाहिजे होता थोडासा. यांचा स्पीड नाही मॅच करू शकत मी. झप्पा झप झप्पा झप लावतोय. रोहाला गेलो होतो काल, काल ग भीमा रोहाला गेलो होतो काल.
माहेर हलविली कोण?
तिसाचा कोण, तिसाचा कोण, सुन गेली मायरा.
अरे सून गेली बाहेर हलविली कोण? अरे इसाचा पालना पिसाचा दोन, सून गेली माहेर हलविली कोण?
हलवील कोण?
असा खेळ आहे हो. पाहिलं पप्पी, असा गाडीचा मूड असतोय.
पालना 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 हलवील कोण?
पिसाचा पालना पिसाचा दोर, सून गेली माहेर हलविली कोण?
गिरणी मादी गिरणी कुरल्याची ग, गिरणी मादी गिरणी कुरल्याची, गिरणी
बघ रोहा डायरेक्ट कुर्ल्याची गिरण. काय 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 नाद आहे काय आपला?
हवा घेते नारळी बागेची ग, हवा घेते नारळी बाग.
कुठे नारली बाग कुठे आहे? ही बघ नारली बाग, नारली बागेची हवा घेताना.
बागेची ग, हवा घेते नारळी बागेची, हवा घेते नारळी बागेची ग, हवा घेते नारळी बागेची.
तर मित्रांनो, कसं एन्जॉय करताय ना लावणी. घाम आला घाम थोडासाच लावला तर, कारण सवय नाही आहे ना आणि खूप टाइमने लावणी लावायला आलोय मीच आमच्या शेतामध्ये. इकडे जी लोकं आलीत सगळी ती आहेत बाहे गावातली, रोहा तालुक्यातील बाहे नावाचं गाव आहे, त्या गावातले सगळे गाणी वगैरे बोलतायत, एकदम मजाच मजा आहे. आता ना जेवायचा टाइम झालाय आणि आमच्याकडे जेवायला मोटला बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. मोटला म्हणजे घरी बनवलेलं जेवण घेऊन येणार, इथे एका कातलावरती बसणार आणि सगळे सोबत जेवणार. ती एक मजा वेगळी असते मोटल्यावरचा जेवण जेवायची, तुफान मजा येते. ह्या इकडे पण आमच्या शेताची लावणी चालू आहे आणि इकडे सगळे गाणी बोलतायत. प्लस ह्या इथे एक शेत आहे, तिथे पण त्यांची लावणी चालू आहे, ते पण तिकडे गाणी बोलतायत. सो इथे शक्तितुऱ्याचा कार्यक्रम चालू झाला आता. आणि हा आपला घर इथे मध्येच कसा मस्त पीसफुली आहे, 2-3 शेतांच्या मध्ये. Shubham kharivale farm house. तर मित्रांनो आता झाला आहे जेवणाचा टाइम, म्हणजे त्याला म्हणतात मोटला. सो मोटला आमचा गेलाय ऑलरेडी पुढे, पप्पा चाललेत पाण्याचा हंडा घेऊन. मी तर आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालोय. ते बघा तिकडे जेवायला बसलेत पण. चिखल चिखल आता नाही माखायचो भाई, आता नको. कधीतरी ह्या कातलावर जेव, नाहीतर तुम्ही कशाला बसता माहिती आहे. <laughs> काय सांगणार दोस्ताऊ, जेवून बिवून झालाय हो आमचा आता. आता जाताव घरा सामान घेऊन. काय रे बाबू, <laughs> मस्त जेवायला मजा आली एकदम. कसा होता जेवण? कडक ना? हा बाबांचा डायरेक्ट चालू आहे. <laughs> बघा आपली विहीर, विहीर खचाखच भरले एकदम. त्यांचा जरा आपल्या बाल्कनीतनं शॉट घेऊया, भारी आहे जरा. मोबाईल अपग्रेड करायची वेळ आली आता, पण मी घेणार आहे 16, त्यामुळे थांबलोय 16 साठी. सप्टेंबरला 16 आल्या आल्या आपण घ्यायचा 16, त्यानंतर मग फुल क्वालिटीच्या व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्याला आपल्या चॅनेलवरती. आता काही जण म्हणतील का पोनी का बांधलीस, सूट नाही होत वगैरे वगैरे ब्ला ब्ला ब्ला. पण काय आहे ना की मी हेअर वॉश नाही केले आणि ऑइलिंग केले हेअरला, त्यामुळे ते बांधून ठेवलेत असे इकडे तिकडे मध्ये नाचण्यापेक्षा. ऐसा है क्योंकि मैं हेअर वॉश 2 दिन गॅप रख के करता हूँ, इसीलिए. कारण तुम्ही पण असं करा, कारण हेअरची काय बोलतात व्हॉल्यूम जरा ब्रॉड होतो असं केल्याने. आणि गार पाण्यामध्ये हेअर वॉश करत जा. शॅम्पू आठवड्यातनं 2 वेळात लावत जा, जास्त नको. ओके, मेन्स ग्रूमिंगसाठी फॉलो करा Shubham kharivale याला इंस्टाग्रामवरती. फेससाठी वॉटर इंटेक करा किती 4 to 5 litre एका दिवसाला. चांगलं, जेवढं पाणी प्याल तेवढं चांगलं आहे. आणि फ्रूट्स वगैरे जास्त खा, हेल्दी खा. कोण सांगते बघा हेल्दी खा, मी चपाचपी करतोय वाडा बिडा आता सध्या, पण जेवढं हेल्दी खाल तेवढं चांगलं आहे. आणि व्हिटॅमिन सी सिरम वगैरे यूज करा फेसला, चांगलं असतं. ॲलोवेरा जेल यूज करा. बाकी चला आता लावणी बघू चला. पोनीमध्ये कसं वाटतंय?
बहुत बढ़िया.
बहुत बढ़िया. चलो भाई, इधर से अभी देखते हैं नजारा. नजारा. तिकडे टीम तयार आहे वर्ल्ड कप साठी. ती बघ <laughs> टीम तयार आहे ऑलरेडी. इकडे सुरुवात केली बाबांनी, वन साइड सुरुवात. काय व्ह्यू आहे रे हा, बघ ना, सुख आहे सुख. ओ पेट्रोल टाकला ना, बस बस, आता पावर येईल, पावर येईल आता. आता आवाज बघ. तो मगाशी कुठला गाणं होता? गडू गडू. मगाशी गडू गडूच चाललेला. अरे काय उडाला?
डब्बा.
डबा उडाला. तुम्हाला ऐकायला येत असेल नसेल, बट हे दोन जण सिंगर पिसळलेत. नेण्याची राणी,
घे घे तो घे.
येईल धावत.
हो द्या.
राणी येईल काठी घेऊन.